चोर व पोलीस यांवरील उदाहरणे सोडवण्यासाठी आपण या सूत्राचा वापर करू शकतो आणि या सूत्राच्या सहाय्याने अतिशय सोप्या पद्धतीने आणि सहजतेने लवकरात लवकर आपण हे उदाहरण सोडवू शकतो. या उदाहरणानुसार आपल्याला सुरुवातीला चोराचा वेग लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर पोलीस आणि चोर यांच्या वेळेतील फरक हा तीन तास आहे, तो गुणाकाराच्या रूपात लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर पोलीस आणि चोर या दोघांच्या वेगातील फरक म्हणजेच एकोणपन्नास वजा बेचाळीस हा फरक आपल्याला लिहून घ्यायचा आहे. त्यानंतर बेचाळीस गुणिले तीन भागिले एकोणपन्नासमधून बेचाळीस गेल्यानंतर सात उरतात. आता सातने बेचाळीसला भाग द्यायचा आहे. सात एक सात, सात सकम बेचाळीस. सहा गुणिले तीन यांचा गुणाकार करायचा आहे. सायंत्रिक अठरा, म्हणजे पोलीस चोराला अठरा तासानंतर पकडतील.